सर्वोदय विद्यालय सिंदेवाही येथे आनंद मेळाव्याचे आयोजन. सर्वोदय विद्यालय सिंदेवाही येथे विद्यार्थ्यांना रोजगाराचे महत्त्व पदावर यासाठी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन सर्वोदय विद्यालय प्राचार्य श्री केकरे सर यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून सर्वोदय कन्या विद्यालयाच्या प्राचार्या यादव मॅडम, पर्यवेक्षक सुकारे सर, पर्यवेक्षक धुळेवार सर उपस्थित होते. आनंद मेळाव्याचे परीक्षण श्री नवले सर, कुमारी ठेंगरे मॅडम यांनी केले. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी गुपचूप, चायनीज, समोसे, दाबेली, डोसा, पिंगर, उत्तप्पा असे विविध पदार्थाचे एकूण तेवीस स्टॉल लागलेले होते. विद्यार्थी तसेच विद्यार्थिनी या सर्व पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी मोठी गर्दी केलेली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Shri Shende sir, S Meshram sir, Chakate sir, Khune sir यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी Aman Qureshi, news twenty four, आपकी आवाज.
हो हो, घेऊ शकता.
ही कोणती शाही लोकशाही हो?
घ्या ना टेस्ट.
तुमचं नाव बालूशाही का बरोबर असेल?
माहित नाही.
बायानं.